म्हणायचे, शेर म्हणायचे.
म्हणून तर तुम्हाला बसा म्हणते मी लाईव्ह.
ती आपली बाई एकटी हवी की नाही युट्यूब.
आ आपली बाई. तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट लाईव्ह लाईक करा. जेवण झाले का सांगा युट्यूब फॅमिली, या लवकर.
दादाचा फोन वर तुला चार्जिंग आहे का तरी? बघ बरं चार्जिंग व्हायली का? नाही तर उगाच सकाळच्याला मला कामाला यायचं टायमाला वांदो होईल.
तर या लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय. आमचे जेवण आता झालेले आहेत. म्हणलं बघू आपले युट्यूब फॅमिली येतात का, कारण त्या दिवशी बोलले होते युट्यूब फॅमिली आपली की ताई मतदानाच्या दिवशी आपण सुट्टी करूया. त्या दिवशी बोलले होते मला, मतदानाच्या दिवशी आपण सुट्टी करूया लाईव्हची. आणि परत कोण ससाने दादा पण बोलले होते की ताई आता आपल्या लाईव्हला यायसाठी खूप कंटाळा करायला लागला, आपल्या लाईव्हला कमी, आपल्या लाईव्हला कमी प्रमाणे फॅमिली येत आहे.
नुसतं बोलायला थोडी कोणी येते.
तर तर या लवकर लवकर सर्वांनी पटापट. काय झालं बाई, लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट सांगा जेवण झाले का. आपला लाईव्ह चालू करून एक मिनिट झालेला आहे तरी आपली युट्यूब फॅमिली आली नाही लाईव्हला. बघू किती वेळ लागतो त्यांना लाईव्हला यायला. मग बाकी सर्वांचे जेवण झाले का? या लवकर लवकर पटापट आपल्या लाईव्हला. आणि माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. काय ग, तर तुला आवाज येईल.
नाही यायचं.
गुडे, ए गुडे,
जाय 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 झोप.
इकडं काय मचमच झाली ना लगे लवकर यायचं इकडं. तर चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली. जेवण झाले का सांगा. आपले दोन भाऊ आलेले आहेत, कमेंट करून सांगा दादा लाईव्ह कुठून बघताय. आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा. पुन्हा एकदा आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आपली पंधरा सोळा युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आता जॉईंट आहे. सर्वांनी पटापट लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय आणि माझा लाईव्ह तुम्हाला नीट दिसतोय का, पटापट सांगा बरं सर्वांनी.
या लवकर लवकर लाईव्हला पटापट लाईक करा. तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे आणि पटकन लाईक करा सर्वांनी. खूप सारे युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आता जॉईन आहेत आणि लाईक नाही केलं तर लाईक करा पटापट भावांनो. जेवण झाले का सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय? आमचे आता जेवण झालेले आहेत. म्हणलं बघू आपले युट्यूब फॅमिली येतात का आपल्या लाईव्हला. हाय हाय तुम्हाला पण लाईक करा, लाईक लवकर लवकर लाईक करा बरं सर्वांनी युट्यूब फॅमिली. म्हणजे तुम्ही लाईक केलं ना तर आपले बाकीचे युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला पटापट जॉईन होते. त्यासाठी सर्वांनी पटापट लाईक करा आणि कमेंट करून सांगा जेवण झाले का. Thank you दादा, लाईक केल्याबद्दल तुम्हाला मनापासून thank you, धन्यवाद. तर जेवण झालं का दादा तुमचं? तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे आणि सर्वांनी मराठीत कमेंट करा प्लीज, लाईक करा लाईक. आणि बरेच आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आता जॉईन झाले, तर सर्वांनी पटकन लाईक करा आपल्या लाईव्ह. हाय हाय तुम्हाला पण दादा, लाईक करा लाईक पटापट. जेवण झाले का सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय, कशी आहे आपली युट्यूब फॅमिली? या लवकर लवकर. लाईव्ह आपला कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनी लवकर लवकर लाईक करा. नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला आणि सर्वांनी लाईक करा, कमेंट करून सांगा आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. आपली बरीच युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आता जॉईन होणार आहे. बघू त्यांना किती टाइम लागतंय. तर या लवकर लवकर सर्वांनी पटापट या, लाईक करून जावा लवकर लवकर आणि कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय. मला खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघताय. मग चला लवकर लवकर या बहिणीनो भावानो, लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह कुठून बघताय, जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय, लवकर लवकर या, बोला लवकर. काय रे नाही आली. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट सर्वांनी, कुणी जाऊ नका, लाईव्ह लाईक करा. दादू जेवण करणार आहे?
माझी बहीण.
चला चला, कुणी ये जा करू नका. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट. लाईव्ह लाईक करा, पटापट सांगा बाकी सर्वांचं काय चाललंय, कशी आहे युट्यूब फॅमिली, जेवण झाले का तुमचे? चला लवकर.
पुढचं काय बोलत आहेस का नाही का नुसतं तेवढंच चला लवकर.
आता कोण तर काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली, जेवण झाले का? आणि आमचे आत्ताच जेवण झालेले आहेत. म्हणलं बघू चला आपली युट्यूब फॅमिली येते का आपल्या लाईव्हला. अजून आपल्या लाईव्हला कोणीच आलेलं नाही. पटापट सर्वांनी या आपल्या लाईव्हला लवकर लवकर. आणि जेवण झाले का सांगा, आज काय काय खाल्लं कोणी कोणी, पटापट सांगा सर्वांनी. आम्ही बनवली होती अंड्याची भुर्जी, चपाती. तुम्ही काय काय खाल्लं सांगा बरं लवकर. आपली बरीच युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला आली नाही, बघू त्यांना किती टाइम लागतो यायला. भरपूर आपल्या लाईव्ह येऊन बघतायत सगळेजण, लाईक करत नाहीत, लाईक करा सर्वांनी. आणि बाकी सर्वांचं काय चाललंय, गावाला थंडी आहे का? आपल्या इकडं तर थंडी नाही पडली अजून जास्त, गावाला आहे का नक्की सांगा. चला लवकर. ओ thank you दादा लाईक केल्याबद्दल. लाईक करा सर्वांनी. आणि जेवण झाले का सांगा, जेवण झाले का बाकी युट्यूब फॅमिली तुमचे? काय चाललंय सर्वांचं, कसे आहेत सगळेजण, पटापट सांगा कमेंट करून. आणि या लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
दाजी कुठं गेले? दाजी झोपलेत. नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली archana yt मध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर जेवण झाले का सांगा तुमचे? बाकी सर्वांचं काय चाललंय? आमचे तर बघा जेवण झालेले आहेत. म्हणलं बघू आपले युट्यूब फॅमिली येते का आपल्या लाईव्हला. तर अजूनपर्यंत कोण आलं नाही, बघू येतात का ते. कांबळे दादा, संगीता ताई, नील दादा, सनी दादा, अजून बरेच आपले युट्यूब फॅमिली आहेत, अजून आले नाहीत. बघू त्यांना किती टाइम लागतो यायला. आणि खरं तर त्या दिवशी पण ते बोलले होते ताई त्या दिवशी घेऊ नका लाईव्ह, तरी म्हणलं बघू आपल्या लाईव्हला येतात का. मग काय म्हणता बाकी काय चाललंय सर्वांचं? असं गपचूप गपचूप बघू नका भावांनो बहिणीनो, पटापट सांगा जेवण झाले का? कमेंट करा लवकर लवकर. हाय सर्वांना, जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय? कशी आहे युट्यूब फॅमिली? आज कोणी कोणी काय काय खाल्लं कमेंट करून नक्की सांगा. या लवकर. तुमचं स्वागत आहे archana yt मध्ये. आणि जे आपल्या लाईव्हला आता नवीन नवीन आले त्यांनी पटापट लाईक करा. नमस्कार युट्यूब फॅमिली. कोणीच नाहीये, मी बंद करायला.